लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकडे त्या खुशखबर आता राहता लाडकी बहीण योजनेचा जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेलाच आहे. त्या पाठोपाठच आता या महिलांच्या खात्यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचा मार्चचा जो काही हप्ता आहे, जो काही इन्स्टॉलमेंट आहे ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला मार्चचा जो काही इन्स्टॉलमेंट आहे जर तुम्हाला मिळालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता ज्या महिलांच्या बँक पासबुकला DBT link आहे, त्यानंतर ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला होता तर अशा महिलांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा करण्यात आलेले नाही. तर यामध्ये जे काही पात्र महिला आहेत तर इथं ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरलेला आहे किंवा नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून फॉर्म भरलेले आहेत तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा करण्यास सुरुवात आलेली आहे. जे काही लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये, जे काही मार्चचा जो काही हप्ता आहे ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये आजपासून जे काही कालपासूनच इथं जमा झालेले आहे, जे काही DBTच्या माध्यमातून. तर तुम्ही घरबसल्यासुद्धा चेक करू शकता. अर्जदार लॉग इन यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून तुम्ही चेक करू शकता की तुमचा जो काही इन्स्टॉलमेंट आहे, जे काही लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा अधिक एक इन्स्टॉलमेंट जर मिळालेला नसेल तर 181 यांच्याशी टोल फ्री क्रमांक कॉल करून तुम्ही हवी असलेली माहिती, त्याचप्रमाणे तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ते नोंदवून राहिलेले जे काही लाडकी बहीण योजनेचे सर्व इन्स्टॉलमेंट आहे आतापर्यंत जे काही मिळालेले आहेत तर सर्व इन्स्टॉलमेंट तुम्ही मिळवू शकता. व मार्च महिन्याचा इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे नवीन अर्ज करण्यासाठी इथं सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर बरेच जणांचे त्रुटीमध्ये आलेले आहेत, तर अशा महिलांनी पुन्हा डॉक्युमेंट्स इथं अपलोड करून तुम्ही तुमचा रिअप्लाय म्हणजे पुन्हा फॉर्म इथं भरून घ्यायचा आहे. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे अधिक मिळालेले नसेल, नवीन फॉर्म भरायचा असेल, डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर लगेच पहा. Thank you.